नमस्कार मित्रांनो, तुम्ही पहा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर त्याची लाभार्थी यादी आपण आपल्या घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहू शकतो. तर तुम्ही इथं डेस्कटॉपवर पाहू शकता की इथं अबाउटच्या सेक्शनखाली नंतर आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला 5 ऑप्शन दिलेले असतील. त्यामध्ये तुम्हाला 2 नंबरला डाटा एंट्रीच्या खाली रिपोर्ट असं ऑप्शन दिसेल. त्या रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर असे सेक्शन इथं पाहायला मिळतील. तर यामध्ये तुम्हाला एचमध्ये जायचं आहे. एचमध्ये सोशल अबाउट रिपोर्ट्स, यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे बेनिफिशरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस इथं दिसेल. तर इथं तुम्हाला या ठिकाणी राज्य निवडायचं आहे. तर तुमचं राज्य जे काही असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडा आणि नंबर 2ला तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे आणि नंतर तुमची तालुका, जे तुमचा जे तालुका असेल तो तालुका या ठिकाणी निवडायचा आहे आणि खाली तुमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत या ठिकाणी निवडायचं आहे आणि तुम्ही कोणत्या वर्षासाठी हा घरकुल योजनेचा फॉर्म हा भरलेला होता तो लिहायचा आहे आणि खाली तुम्हाला कोणत्या योजनेसाठी तुम्ही हा फॉर्म भरला आहे, प्रधानमंत्री आवास असेल, रमाई आवास योजना असेल, इतर काही योजना असतील, तर कोणत्या योजनेसाठी तुम्ही हा फॉर्म भरला होता ती योजना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे आणि खाली एक तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे त्या कॅप्चाचं उत्तर तो या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे आता 92 मायनस 50, तर 92 मायनस 50 किती होते तर 42. तर इथं आपण 42 टाकून घेऊ. तर 42 टाकून तुम्हाला इथं सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं. लगेच तुम्हाला तुमच्यासमोर अशी तुमच्या ग्रामपंचायतीची जी यादी असेल ती यादी तुमच्यासमोर अशी दाखवण्यात येईल. तर यामध्ये तुम्ही फॉर्म कधी भरला होता, तुमचं घरकुल कधी सँक्शन झालंय, तुम्हाला पैसे किती भेटलेत, या अशी सर्व माहिती तुम्हाला यामध्ये दाखवली जाईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घर बसल्या ही घरकुल योजनेची यादी डाउनलोड करू शकता आणि तुमचं नाव देखील यामध्ये चेक करू शकता. तर ही महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.